स्टेजवरील मान्यवर आणि पुढे बसलेले सगळे माझे मित्र, याच्याविषयीच बोलणार आहे. असं मनात आलं काही वर्षापूर्वी की वसई विरार आर्टिस्ट फॉर्म जन्माला येऊन जवळजवळ नऊ दहा वर्ष होत आहे आणि त्यावेळी कल्पना आली की आपल्या वसई विरारमध्ये बरेचसे आर्टिस्ट आहेत, चित्रकार आहेत, स्कल्प्टर आहेत, साहित्यिक आहेत, संगीतवाले आहेत, नाटकवाले आहेत, सगळ्या फील्डमधले लोक आपल्या वसईत आहेत. तर आपण हातात हात घालून का जाऊ नये सगळ्यांनी, हा विचार मनात आला पहिला. आणि तिकडून आम्ही सुरुवात केली. आम्ही व्हिजिट करायला सुरुवात केली. स्टुडिओ व्हिजिट म्हणून हा पहिला आमचा उपक्रम चालू झाला. प्रत्येक चित्रकारांच्या स्टुडिओत जायचं, चित्राला बोलतं करायचं आणि चित्रकारालाही बोलवतं करायचं, अशा कार्यक्रमाने आमची सुरुवात झाली. आणि असं कार्यक्रम करता करता मग सगळे साहित्यिक आले, सगळ्या क्षेत्रातले लोक आमच्यात जमा व्हायला लागले. मग आम्ही कट्टा चालू केला. ह्या कट्ट्यामध्ये सायमन मार्टिनचा फार मोठा सहभाग आहे. ह्या कट्ट्यातून एक नवीन काहीतरी असं आमच्या पुढे यायला लागलं आणि सायमन मार्टिन त्यावेळेला सहयोगच्या माध्यमातून त्यांनी उपयोग करून घेतला. अनेक प्रदर्शनं आम्ही भरवली आणि ती प्रदर्शन भरवताना आणि सांगताना मला माझं ऊर भरून येतं की मुंबईतली लोकांना घेऊन, वसईतील तीस लोकांना घेऊन एक मोठं प्रदर्शन सहयोगच्या माध्यमातून त्यांच्याच प्लॅटफॉर्मवर आम्ही ते प्रदर्शन प्रदर्शन भरवलं. ह्यामागचा हेतू एवढाच की आपण तळागाळात जायचं. मी चित्राशी बोललो, चित्राशी बोलता बोलता दगड मला दिसले विखुरलेले, इकडे तिकडे पडलेले, आणि ते दगड माझ्याशी बोलायला लागले. मला दगडाचा पत्ताही नव्हता, त्याच्याबद्दल माहितीही नव्हती, पण जिकडे माझ्याशी दगड बोलला तो दगड मी उचलला आणि तो दगड त्यांनी सांगितलं तसं घडवलं. आता हे सगळं करताना चित्र, स्कल्पचर्स, मला एक आवाज ऐकायला आला की अरे बापरे, किती दिवस आम्ही त्या चार भिंतीच्या आड बसायचं, ते किती लाईट्स आमच्यावर येतात रे, किती लोक तीस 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 आमच्याकडे येतात रे, कर ना काहीतरी एक प्रयत्न. आम्हाला समाजात नाही, जिकडे तळागाळात कोणाला आम आमचं पत्ता लागत नाही, कला काय ती कळत नाही.
तो आवाज जो होता तो आज आम्ही इथे उभा केला आणि खूप प्रयत्न करावे लागले. सचिन, आमचं प्रबोधन मंडळ, आमचं मंडळ खूप मेहनत घेतली आणि हे प्रदर्शन आम्ही भरवलं.
मी या क्षेत्रात जो आलो तो सरांमुळे. सरांकडे म्हणजे एस एस सी झाल्यावर गेलो होतो विचारायला की काय करायचं, जे जेला कसं जायचं, काय करायचं. मग तेव्हा त्यांनी मार्गदर्शन केलं मला की पहिल्यांदा फाउंडेशन करायला लागतं आणि मग दुसऱ्या वरती जो सिंहस्तंभ आहे त्याचं सगळं काम जे आहे ते आम्ही विद्यार्थी दशेमध्ये असताना आम्हाला सगळं बघायला मिळालं आणि त्याचं सगळं कास्टिंग आणि हे हे सर आणि त्यांचे असिस्टंट हे आपल्या जे जेच्या फाउंड्रीमध्ये केलेलं आहे. पण त्यावेळी कोणीही सरांचा सन्मान केला नाही, सत्कार केला नाही. ही फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. सरांनी ते सगळं काम केलेलं आहे, अगदी वरती बसवण्यापर्यंत कास्टिंग करून त्याचं इन्स्टॉलेशन वगैरे जे केलं त्यावेळी विधान भवनाचे बिल्डिंग बांधत होते, तर त्यावेळी आम्ही सुद्धा विद्यार्थी होतो, तर सरांबरोबर वगैरे आम्ही तिकडे गेलो. तर ते सगळं फ्रॉम the beginning म्हणजे स्टार्ट टू फिनिश काम जे आहे ते म्हणजे फार्मा बनवण्यापासून, क्ले वर्क करण्यापासून, मोल्डिंग, कास्टिंग आणि फाउंड्रीचं सगळं काम जे आहे ते सरांच्या अंडर झालं. धन्यवाद.
इथे बोलवल्याबद्दल आणि अतिशय रसिक वर्ग समोर उपस्थित आहेत, त्यात बरेच माझे मित्र आणि माझे इथले स्नेही मंडळी इथे उपस्थित आहेत. अतिशय उत्तम. शिल्पकला तुम्ही Samant sir J J school of आर्टला हे आमचे अध्यापक म्हणून राहिलेले आहेत आणि अतिशय दैदिप्यमान कारकीर्द ही आमच्या स्मरणात त्यांच्याविषयी आहे. त्यांचा सत्कार होतो आहे आणि शिल्पोत्सव नावाची संकल्पनाच मुळात इथे राबवण्यात येत आहे. याविषयी प्रथमतः प्रबोधिनी मंडळ, विशेषतः फिलीप डिमेलो सरांचे, गोंधळे सरांचे, आता यांचे जे व्यक्तिशी व्यक्तिगत माझा परिचय आहे, त्यामुळे या लोकांचे मी जेवढे मानावे तेवढे आभार कमी आहेत. मित्र हो, आता शिल्पकला म्हटलं ना तर मुळातच ही जड कला आहे, अतिशय जड, अतिशय बोजड, अतिशय गहन. आता याचं काय स्वरूप असावं हे की शिल्पकला म्हटल्यानंतर मुळातच ती स्थानबद्ध कला आहे. ती मुळातच एक स्थान निश्चित करते. ती त्या स्थानाचीच एक संवेदना, मानवी संवेदनाचा विचार केला आपण, कला या शब्दाचा जर विचार केला तर जेव्हापासून मनुष्य काळ मोजायला लागला त्याच्याही पलीकडच्या काळामध्ये ही मानवी संवेदना आहे, अतिशय उत्स्फूर्त. ही मानवी संवेदना ही कशा स्वरूपाची असावी, त्याला कला आपण का म्हट का म्हणतो? शिल्पकला हे केवळ केवळ तेवढंच काम आहे, ते ते ठराविक कालासाठीच फक्त उदयास येतं आणि तेवढाच काळ आपण खरा आपला उत्कर्षाचा काळ, मानव वंशाचा खरा उत्कर्षाचा काळ, प्रेरित व्हायचा काळ, एवढंच फक्त आपण त्यापासून संवेदना घेऊ शकतो, त्यापेक्षा आणखी काही नाही. तो परत भूमीमध्ये विलय होणार आहे, परत भूमीत नवीन.
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावरील आजचे सत्कार मूर्ती सावंत सर, विणाताई गवाणकर, संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष डिमेलो सर, माझे स्नेही, आपण माझ्यासमोर उपस्थित असलेले सर्व कलाकार मित्र, रसिक, आज खरं म्हणजे बोलण्यासाठी मी आलो होतो, पण मी खूप भारावून गेलो. एखादी गोष्ट आपण अनेक वर्षानंतर पाहिल्यानंतर ती कशी असेल, कशी असू शकेल, काय आहे त्याच्यामध्ये, याचा मी अंदाज घेत होतो. मी माझ्या तरुणपणाच्या वयात तिथे कॉलेजमध्ये असताना आणि सावंत सर सावंत सरसुद्धा कॉलेजमध्ये असताना एक वेगळा अनुभव तिथे मिळत होता. सामंत सर तिथे जे आले ते तंत्रज्ञ म्हणून आले आणि जे जेमध्ये एक वातावरण चांगल्या प्रकारे फुलून गेलेलं होतं, कारण तोपर्यंत कास्टिंगचं काम करायला कोणी तिथे तंत्रज्ञ म्हणून कोण नव्हतं. आणि अशा वातावरणात ते आले आणि सर्वांना सगळीकडे आनंदी आनंद झाला. त्याच्यात सामंत सरांचा स्वभाव म्हणजे असा होता की हसत खेळत, मस्करी करत, थोडीशी चेष्टा करत, थोडीशी फिरकी करत वगैरे वगैरे पद्धतीने ते मुलांमध्ये लोकप्रिय होते. तसेच आमच्या विद्यार्थीप्रिय जे शिक्षक होते त्यांच्यामध्ये पण लोकप्रिय होते. ते केवळ तंत्रज्ञ नव्हते, तर त्यांनी बाकीच्या क्षेत्रामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि हे काम करताना ते आपल्या माध्यमाशी अतिशय प्रामाणिकपणे माध्यमा.